नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक असा अद्भुत संदेश जो जो तुमचं जीवन बदलू शकतो. हा संदेश आहे श्री स्वामी समर्थांचा, जे सांगतात, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. मित्रांनो, अनेक वेळा आपल्याला वाटतं की जीवनात अडचणींचं ओझं खूप वाढलं आहे, कोणावर विश्वास ठेवावा हेच समजत नाही. पण लक्षात ठेवा, जेव्हा मनात श्रद्धा आणि विश्वास जागतो तेव्हा श्री स्वामी समर्थ स्वतः मार्ग दाखवतात. त्यांच्या कृपेने अशक्यही शक्य होत असतं. एक भक्त रोज स्वामींचं नाव घेत बसायचा, पण परिस्थिती बदलत नव्हती. एका दिवशी त्याने मनापासून प्रार्थना केली, स्वामी, माझ्या आयुष्यात काहीच उरत नाही. त्या रात्री स्वामी त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तू फक्त विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि काही दिवसातच त्याचं आयुष्य पालटलं. स्वामींचं नाव म्हणजे ऊर्जा, आशा आणि संरक्षण आहे. स्वामी समर्थ सांगतात, तू प्रयत्न कर, मी परिणाम देईन. जेव्हा आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवतो तेव्हा स्वामी आपल्या मागे उभे राहतात. प्रत्येक दुःख, प्रत्येक अडचण ही फक्त एक परीक्षा असते. तू किती श्रद्धाळू आहेस हे पाहण्यासाठी. म्हणून कधीही हार मानू नका. तुमचं आयुष्य जरी अंधारात गेलं असलं तरी स्वामींचं नाव घेतल्यावर प्रकाश नक्की येतो. स्वामी समर्थ म्हणतात, जो मला हाक मारतो त्यांच्यापर्यंत मी पोचतो. मग आजपासून दररोज मनात म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे दोन शब्द तुमच्या जीवनात चमत्कार घडवतील. मित्रांनो, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि स्वामींचं नाम सतत जपा, कारण स्वामी समर्थ नेहमी आपल्यासोबत आहेत. जय जय श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून श्री स्वामी समर्थांचे आणखी अद्भुत संदेश तुम्हाला मिळत राहतील.